नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शरपादुकाभ्यो नमामि सद्गुरु पदपादुकाभ्यः. आज आपण सर्व भाग्यवान आहात. परमपूजनीय वचन माऊली महाराज यांचं आगमन आपल्या परभणीत आणि यांच्याच कृपाप्रसादानं आशीर्वादानं महायज्ञ आपल्या इथे होणार आहे. या यज्ञाकरता आपण सर्व भक्तगणांनी तन मन धन यांनी सहकार्य केलं पाहिजे, कारण यज्ञाच्या बद्दल प्रचार आणि प्रसार हा सुद्धा होणं फार महत्त्वाचं आहे. आज या कार्यक्रमासाठी अंजी बापू आहेत, भगवानराव आहेत, आनंद भरोसे आहेत, हे सगळे भक्त आहेत, हे सगळे भक्त आहेत, आमचे भडकरकर आहेत, माऊली आहेत, त्याचप्रमाणे आमचे मोहिते महाराज आहेत. या सर्वांनी सहभाग घेतला आणि सर्वांना एकत्र करायचं आहे, कारण हा यज्ञ खूप छान आहे. यज्ञाच्या निमित्तानं दान होणं सुद्धा फार महत्त्वाचं बरं का. का तर तया नाव दान ते मोक्षाचे अंजन. आपल्याला देवानं संपत्ती दिली ना, दान भोगो नाशा, एक दान करावं, एक भोग घ्यावा, आणि दानही नाही भोग नाही तर ती संपत्ती नाश होते. कारण यो न ददात यो न भुंक्ते तस्या तृतीया गतियोर भवंती वित्तस्य. संपत्ती भगवंता करता संता करताच अर्पण करावी, तर या दानातून सुखाची भोग प्राप्त होता. तन म्हणजे शरीराने सुद्धा सगळ्यांनी मेहनत घेतली पाहिजे, त्याच्याशिवाय कार्य होत नाही. अर्थात बाळूगुरूंनी सांगितलं तन मन आणि धन, मनाची एकाग्रता पाहिजे, तर हे कार्य निश्चित आपलं छान होणार. आपल्या या प्रभावती नगरीमध्ये पहिला कार्यक्रम बरं का सगळा मोठा, आणि या कार्यक्रमामध्ये सर्वांनी एकत्र आला, हे कार्यक्रम भरघोस होईल आणि याचा आनंद सर्वाला मिळेल, ही संतांची कृपा आहे. पण हे कार्य होण्याकरता आज आपण उद्घाटन केले, गण या गणरायासमोर संकल्प केला आहे, हे महायज्ञ आहे, निर्विघ्नरित्या पार पडावा, कुठल्याही प्रकारचं अडचण संकट येऊ नये म्हणून गणरायाचं गणपती गायत्री माताचं आज या ठिकाणी पूजन महाराजांनी केलंय आणि संतांची कृपा असल्यावर काय होणार नाही हो, खरे की नाही? होता कृपा तुमची सहज, पशु बोले वेद, निर्जीव चाले भिंत, महिमा आगाध. भगवद्गीता टीका ज्ञानेश्वरी शुद्ध करुणी भाविक लोका केला निजबोध. या संतांची कृपा आहे. सत्संगती थोडी जरी भरलं तर कार्य होते बरं का. हा निमिषार्ध संत संगती वास वैकुंठी कल्पांती, मोक्ष येते हाती धावावे, मोक्षच येतो. म्हणून संत जे करतात ते जगाच्या कल्याणाकरता आहे, त्यांचा स्वतःचा स्वार्थ नाही आहे.
विश्वाचं कल्याण व जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती जगकष्टविती परोपकार, हे परोपकार हे संत आहे. हे कुणाकरता करतात? अनेक ठिकाणी आश्रम आहे, या भक्ताकरता माहेर आहे, ते आपल्याला आनंद तिथं घ्यायचा आहे. त्याच करता या कार्यात महाराजांची कृपा आहेच आहे. आपण सुद्धा तन मन धनाने या कार्यामध्ये एकत्र यावं आणि सुंदर असा उत्कर्ष या ठिकाणी व्हावा हीच गायत्रीच्या चरणी प्रार्थना करून, माऊलीच्या चरणी प्रार्थना करून दोन शब्द मी पूर्ण करतो.